मला तुम्हाला प्रत्येक गृहिणीला रोज न चुकता पडणारा प्रश्न म्हणजे आज भाजीला काय करू? भाजीला कधी काही नसतं म्हणून प्रश्न पडतो की काय करावं, तर कधी भाजीला असेल तरी प्रश्न पडतो की कोणती भाजी करू, तर कधी त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा येतो तरीही प्रश्न पडतो की काय करावं. तर अजिबात टेन्शन घेऊ नका. आज आपण अगदी हाताखालच्या साहित्यात मस्त गावरान चवीचा झणझणीत असा बेत करूयात. चला मग करूयात सुरुवात. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, तर त्यामध्ये घालूयात साधारण 4 ते 5 चमचे तेल. आपण सुक्का झुणका बनवतोय त्यामुळे त्याला थोडंसं तेल जास्त लागतं, तर त्यासाठी इथं मी साधारण 4 ते 5 चमचे तेल कढईमध्ये घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे मग आपली फोडणी जी आहे ती छान खमंग बसते. मोहरी तडतडली की घालूयात अर्धा चमचा जिरे. जिरं व्यवस्थित फुललं की 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालूयात आणि त्याचसोबत साधारण 10 ते 12 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालूयात. आता हा लसूण तेलावर परतून घेऊयात. लसूण तेलावरती चांगला परतून घेतला की आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आता हा कांदा हलक्या गुलाबी रंगावर परतून घेऊयात. कांदा करपवायचा नाही, तर फक्त आपल्याला हलक्या गुलाबी रंगावर छान असा परतून घ्यायचा आहे. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुमच्या कमेंट वाचायला मला फार आवडतात, खूप जास्त प्रोत्साहित करतात नवनवीन रेसिपीज बनवण्यासाठी. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. कांदा परतून घेतला की आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा मिरची पावडर घालूयात. मिरची पावडरचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार. आता घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे मिक्स करून घेऊयात.
हे सगळं व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की यामध्ये घालूयात 1 वाटी बेसन पीठ. बेसन पीठ घातलं की हे थोडंसं मिक्स करून घेऊयात. आणि आता घालूयात चवीनुसार मीठ. आता मीठ घातलं की हे बेसन पीठ कांद्यासोबत मंद आचेवरती छान परतून घेऊयात, म्हणजे मग आपलं बेसन पीठ जे आहे ते कच्चं राहणार नाही. तर अशा गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हे परतून घ्यायचे. मंद आचेवर साधारण 2 मिनिटं कांद्यासोबत हे बेसन पीठ असं गुठळ्या मोडत मोडत छान असं परतून घेतलेलं आहे. आता यावर थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊयात. पाण्याचा शिंतोडा दिला की आणखी 2 मिनिटं मंद आचेवरच आपण ह्याला परतून घेऊयात. मंद आचेवर हे 2 मिनिटं परतून घेतलं की आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर साधारण 4 ते 5 मिनिटं ह्याला एक वाफ काढून घेऊयात. मंद आचेवर झाकण घालून साधारण 4 ते 5 मिनिटं आपण ह्याला वाफ दिली. मध्ये फक्त मी एकदा झाकण काढून हे सगळं हलवून पुन्हा त्यावर झाकण घालून ठेवलं होतं. आता आपण बेसन शिजलं का बघूयात. थोडंसं हातावर घ्यायचं, स्मॅश करायचं, हाताला अजिबात चिकटत नाही, म्हणजे आपलं बेसन छान शिजलेलं आहे. आता यावर 2 चमचे तेल घालूयात. तेल घातल्यानंतर मंद आचेवरच साधारण 2 मिनिटं आपण हे परतून घेऊयात. तेल घातल्यानंतर मंद आचेवर 2 मिनिटं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता यावर घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर.
कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात. आता गॅस बंद करूयात. तयार झाला सुका झुणका. सुका झुणका त्यासोबत भाकरी किंवा चपाती आणि सोबत फोडलेला कांदा अतिशय अप्रतिम लागतो.